नमस्कार मंडळी, मला सांगा, लग्न ठरवताना सगळ्यात पहिला प्रश्न कोणता असतो? बरोबर, पत्रिका जुळते आहे की नाही. आणि त्याचं उत्तर आता मिळणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. विवाहप्रसाद मीटवर आता फक्त मुलामुलीचे जन्म डिटेल्स टाका आणि क्षणात जाणून घ्या लग्नासाठी पत्रिका जुळते की नाही ते, तेही अगदी मोफत. ही सुविधा अगदी कोणालाही, कधीही, कुठेही सहज वापरता येते. www.vivahprasadmeet.com या वेबसाईटवर मिळालेला निकाल तुम्ही PDF स्वरूपात डाउनलोडही करू शकता आणि तुमच्या सगळ्या कुटुंबासोबत तो शेअरसुद्धा करू शकता. निकाल वेगवान आणि अचूक मिळतो, त्यामुळे वेळ आणि पैसा याची सुद्धा बचत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. म्हणजेच विवाहासाठी योग्य निर्णय घेणं झालं आणखीनच सोपं. <laughs> तर आजच भेट द्या www.vivahprasadmeet.comवर आणि आपली पत्रिका लगेच जुळवून बघा. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद, नव्या नात्यांचे
विवाहप्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची
विवाहप्रसाद. विवाहप्रसाद.